पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत कुंभारी येथील रेनगर प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील 15,000 घरकुलांचे लोकार्पण होणार आहे. साधारणतः 1.5 तासांच्या दौऱ्यात 5 लाभार्थ्यांना स्टेजवर बोलावून पंतप्रधानांच्या हस्ते घरकुलाची चावी दिली जाणार आहे. ते लाभार्थी कोण हे कार्यक्रमाप्रसंगी ऐनवेळी जाहीर होईल, तर स्टेजजवळील एका इमारतीसमोरील फीत कापून लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. रेनगरातील 5 घरकुल लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात चावी वाटप आणि लोकार्पण सोहळा हा साधारणतः 15 मिनिटांचा असणार आहे. तत्पूर्वी प्रकल्पाचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार नरसय्या आडम यांचे 5 मिनिटांचे प्रास्ताविक होईल. स्वागत सत्कार होऊन प्रकल्पाची काही मिनिटांची चित्रफीत दाखवली जाईल. त्यानंतर राज्यातील व केंद्रातील काही प्रमुख मंत्र्यांची भाषणे होतील. शेवटी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अंदाजे 15 ते 20 मिनिटांचे भाषण करतील असे कार्यक्रमाचे स्वरूप असू शकते, अशी माहिती खात्रीलायक सूत्रांकडून सांगण्यात आली. समोरील लोक व स्टेज यामध्ये मोठे अंतर असेल. दरम्यान प्रधानमंत्री कार्यालयातील स्पेशल प्रोटेक्शन ग्रुपने सुरक्षिततेच्या अनुषंगाने संपूर्ण पाहणी केली असून त्यांचे जवळपास 100 अधिकारी व कर्मचारी रेनगरात दाखल झाले आहेत. पंतप्रधानांचा दौरा नेमका कसा असेल याबाबत गुप्तता पाळली जात आहे. बुधवारी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी आमदार नरसय्या आडम, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, म्हाडाचे CEO Ashok Patil, मुख्य अभियंता शिवकुमार आढे, मिलिंद अटकळे यांनी रेनगरातील तयारीची पाहणी केली. होटगी रोड ते रेनगर हे अंतर 21 किलोमीटर इतके आहे. रोड शो करताना हे अंतर साधारणतः 26 किलोमीटरपर्यंत होईल. त्यासाठी किमान 55 मिनिटांचा वेळ लागू शकतो. मुळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूर दौरा 85 मिनिटांचा आहे. दरम्यान एवढे अंतर रोड शो करणे पंतप्रधानांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने ठीक नसते, त्यामुळे रोड शो होणार नाही अशी माहिती सोलापूर शहर पोलिसांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 19 जानेवारीला सोलापूर दौऱ्यावर आहेत. त्यासाठी सोलापूर ग्रामीण पोलीस, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, पिंपरी चिंचवड, नगर या 10 जिल्ह्यातून बंदोबस्त घेतला जाणार आहे. जवळपास 5000 पोलिसांचा बंदोबस्त यावेळी तैनात असणार आहे. कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह इतरही काही मंत्री येणार आहेत. त्यांच्यासाठी रेनगर प्रकल्पाच्या ठिकाणी 6 हेलिपॅड तयार करण्यात आले आहेत. सत्ताधारी शिवसेना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी, उपमुख्यमंत्री अजित पवार गट या तिन्ही बहुतेक मंत्री, खासदार, आमदार, पंतप्रधानांसह केंद्रातील काही मंत्री, विविध विभागांचे अधिकारी, रेनगर प्रकल्पातील 30,000 घरकुलांचे लाभार्थी व त्यांच्या कुटुंबातील सदस्य, भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी अशी तब्बल 1.5 ते 1.75 लाख लोकांची गर्दी होऊ शकते. या पार्श्वभूमीवर वाहनांची पार्किंग व कार्यक्रमासाठी आलेल्यांची पाणी व नाश्त्याची सोय करण्याचे मोठे आव्हान आयोजकांवर व प्रशासनासमोर असणार आहे.